धामणगाव मतदारसंघातील 18,000 महिलांनी बांधल्या आमदार प्रताप अडसड यांना राख्या. भारतीय जनता पार्टी महिला आघाडीच्या वतीने धामणगाव, चांदूर रेल्वे, नांदगाव खंडेश्वर या तीन तालुक्यातील आयोजित रक्षाबंधन सोहळ्यात 18,000 महिलांनी राख्या बांधल्या. सालोड, मंगरूळ चव्हाडा, धानोरा गुरव, लोणी टाकळी, शेलुगुंड, पापड, माहुली चोर, सातगाव, नांदगाव खंडेश्वर, सातेफळ राजुरा, घुईखेड, आमला विश्वेश्वर, पळसखेड, मांजरखेड कसबा, देवगाव, तळेगाव दशासर, सेंदुरजना खुर्द येथील सर्कलमधील रक्षाबंधन सोहळ्यात 18,000 महिलांनी आमदार प्रताप अडसड यांना राख्या बांधल्या. या कार्यक्रमाला तिन्ही तालुक्यातील भगिनींकडून उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला. भगिनींनी आमदार प्रतापदादा अडसड यांना राखी बांधून त्यांना आशीर्वाद दिले. आमदार अडसड यांनी दोन्ही हात राखीने भरून गेले. राखी बांधणाऱ्या भगिनी या मोठ्या प्रमाणात सर्वसामान्य व शेतकरी कुटुंबातील होत्या. शासनाने मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना सुरू करून महिलांना मोठा आधार दिला आहे. रक्षाबंधनानिमित्त महिला भगिनींनी दिलेले आशीर्वाद व प्रेम हा माझ्या जीवनातील मोठा आनंदाचा क्षण आहे. भगिनींनी बांधलेल्या राखीच्या प्रेमाची आणि विश्वासाची जाण ठेवून उत्साहाने, जबाबदारीने आणि आणखी जोमाने समाजसेवा करण्याची ऊर्जा मला मिळाली आहे. हा रेशमी ऋणानुबंध आयुष्यभर अतूट राहील. हा भाऊ तुमच्या प्रत्येक सुखदुःखात खंबीरपणे पाठीशी उभा राहील, अशी ग्वाही आमदार प्रतापदादा अडसड यांनी दिली.
आणि एवढ्या पावसाच्या वातावरणातही पूर्ण देवगाव परिसरातील चरणी विनम्र अभिवादन करतो. मी याच्या आधी आता सांगितलं की 2 तासापासून सगळ्या थांबलेल्या आहेत. अडचण अशी झाली की दोन कार्यक्रम 11 वाजताचे आणि एक 12 वाजताचा, हे कार्यक्रम धामणगावला होते आणि ते थोडे उशिरा सुरू झाले. आणि मलाही असं वाटलं की 1 वाजताचा इथचा कार्यक्रम आहे, बाकीचे कार्यक्रम साधारण एक एक दीड दीड तास उशिरा सुरू होऊन राहिले, तर हाही थोडा उशिरा होईल. आणि धामणगावलाही जवळपास 1200-1300 आमच्या माता भगिनी तिथेही त्या कार्यक्रमात उपस्थित होत्या, त्याच्यामुळे यायला उशीर झाला. त्याबद्दल मी सर्वप्रथम आपल्या सगळ्यांचे आहे, त्याच्यामुळे माफ करतीलच हा मला विश्वासही आहे, कारण आई बहीण. मी आपल्या सगळ्यांची खरोखर मनापासून माफी मागतो. बराच वेळ झाला, वातावरणही पावसाचं आहे आणि बाहेर पेंडॉलमध्ये बऱ्याच आमच्या माता भगिनी बसल्या आपल्या आशीर्वादाच्या बळावर. आणि 2019ला आपण सगळ्यांनी मला आशीर्वाद दिले आणि स्वतःचं वैयक्तिक मतच नाही तर आजूबाजूच्या परिसरातील जेवढ्या आमच्या माता भगिनी जे काही कामं झाले आपल्या मतदारसंघात, आपल्या भागात, हे सगळे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादामुळे शक्य झाले. आणि येणाऱ्या काळात सुद्धा याच पद्धतीनं पुढचे 5 वर्ष आपल्या आशीर्वादानं अजून संधी मिळेल आम्हाला विश्वास आहे. आणि आता ताईंनी एवढं चांगलं तिथं गीत सादर केलं आणि त्याच्यातून त्यांनी आपल्या सगळ्यांच्या माध्यमातून दगा देणार नाही म्हणून सांगितलं, वादा दगा बहीण, आई बहीण दगा कधीच देत नाही आपल्या मुलाबाळाला. त्याच्यामुळे ती संधी मिळेल हा विश्वास आहे. आणि त्या जे काही आपलं उरलेले काम आहे, आता जसं आपल्या इथं हॉल कमी पडून राहिला, तर एखादा चांगला हॉल इथं झाला पाहिजे, ज्याच्या माध्यमातून आमच्या बाहेर पेंडाल टाकायचं काम पडू नये. अशा पद्धतीनं येणाऱ्या काळात बऱ्याच गोष्टी राहिल्या आहेत. काही गोष्टी झाल्या, परंतु अनेक गोष्टी होणं बाकी आहे. आमच्या सरपंच ताई कुठं आहे? बसल्या. खूप आग्रह असते नेहमी, त्याच्यामुळे त्यांचं स्वप्न निश्चितपणे आपण पूर्ण करू आणि राहिलेले कामं येणाऱ्या काळात 100% होतील, आम्ही आज आपल्या सगळ्यांना विश्वास देतो. पण काही गोष्टी सांगणं आवश्यक आहे, आधी कदाचित भाषणातून आल्या असतील की जेव्हा सरकार एखादं चांगलं काम करते, त्याच्या पाठीशी राजकारण वगैरे बाजूला ठेवून सगळ्यांनी उभं राहणं आवश्यक असते. आणि प्राधान्याने जेव्हा महिलांच्या बाबतीतला त्यांच्या आत्मसन्मानाचा विषय असते, तेव्हा तर 100% विरोधका असो की कोणी असो, त्यांनी पाठीशी थांबलं पाहिजे. पण आपल्या सगळ्यांना कल्पना असेल की नरेंद्रजी मोदी जेव्हा पहिल्यांदा पंतप्रधान झाले, तेव्हा लाल किल्ल्यावरून त्यांनी भाषण दिलं संपूर्ण देशाला, जगाला उद्देशून. आणि त्यावेळी त्या भाषणातून त्यांनी सांगितलं होतं की मैं मेरी माताओं और बहनों के लिए इज्जत घर हर घर में होना चाहिए, तो इज्जत घर देने की योजना आज जाहीर करता हूं. तर त्यावेळी त्यांनी जी योजना जाहीर केली की प्रत्येक घरी आम्ही शौचालय उभं करू, त्याच्या मागचं कारण हे होतं की त्यांनी जेव्हा, आपल्या सगळ्यांना माहित आहे की त्यांची परिस्थिती काय होती, काय त्यांचे आई वडील काय करत होते, आजही काय त्यांची आर्थिक परिस्थिती काही फार चांगली नाही आहे. त्याच्यामुळे ग्रामीण भागातून सगळ्या गोष्टी पाहून आलेले आपले पंतप्रधान आहे आणि त्यामुळे त्यांना लक्षात होतं की जेव्हा आमच्या माता भगिनींना शौचाला जावं लागते, तेव्हा अत्यंत वाईट परिस्थिती, आर्थिक परिस्थिती नसल्यामुळे घरी संडास बांधता येत नाही आणि त्यामुळे बाहेर जावं लागते. आणि अशा वेळी ते संधी साधणारे अनेक विकृत मानसिकतेचे लोक या समाजात आहे, त्या संधीचा फायदा घेऊन तिथं मुद्दामून उभा राहणे, असे अनेक प्रकार होतात. आणि त्यावेळी आमच्या माता भगिनींना नाईलाजानं माहीत असूनही की अशा सगळे प्रकार होतात, तरीही बाहेर जावं लागत होतं त्या. आणि त्यावेळी त्यांची मानसिक स्थिती काय राहत होती, कशी राहत होते, या सगळ्याची कल्पना आमच्या पंतप्रधानांना होती, आमच्या सगळ्या नेत्यांना होती आणि त्यामुळेच ही योजना जाहीर केली. परंतु ही योजना जाहीर झाल्यानंतर त्यावेळेसचे जे काही विरोधक होते, त्या विरोधकांनी या योजनेची टिंगलटवाळी केली आणि त्यांनी सगळीकडे सांगणं सुरू केलं की देशाचा पंतप्रधान लाल किल्ल्यावरून भाषण देऊन राहिला, संपूर्ण जग पाहून राहिलं आणि तिथं हा शौचालयासारखा चिल्लर विषय या भाषणात घेऊन राहिला. तेव्हा आमच्या पंतप्रधानांनी सांगितलं, आमच्या नेत्यांनी सांगितलं की हा विषय तुमच्यासाठी चिल्लर असेल, पण आम्हाला माहित आहे त्या माऊलीची मनस्थिती काय असते, जेव्हा त्यांना बाहेर जावं लागते तेव्हा त्यांची कशी मनाची घालमेल होते आणि कसे लोक त्याचा गैरफायदा घेतात हे आम्हाला माहित आहे. त्याच्यामुळे आमच्या माता भगिनींच्या आत्मसन्मानाचा आणि स्वाभिमानाचा हा विषय आहे, आमच्यासाठी हा विषय चिल्लर नाही आहे. आणि त्यामुळे ती योजना सुरू झाली आणि प्रत्येक घराघरात आज शौचालय झालं आणि आमच्या माता भगिनींचा राखला गेला, स्वाभिमान राखला गेला. अशा विकृत मानसिकतेचे लोक आपल्या देशात आहेत आणि त्यामुळं आजपर्यंत या देशामध्ये ज्या मूलभूत सुविधा आहे, साधा पाण्याचा प्रश्न आहे, ज्यासाठी आमच्या माता भगिनींना दूरवर जावं लागत होतं ग्रामीण भागात, घरापर्यंत नळाची पाण्याची व्यवस्था करण्याची योजना आपल्या केंद्र सरकारनं आणली. त्याच पद्धतीने भरपूर योजना आहे, सांगायसाठी खूप आहे, पण जास्त वेळ आता आपला घेणार नाही, कारण याचा उल्लेख झाला नाही मला माहित नाही. लेकलाडकी योजनेच्या माध्यमातून.
नमस्कार, माझे नाव अश्विनी दिगंबर गाडेकर. मी नागापूर देवगाव येथील रहिवासी आहे आणि दादाबद्दल जे काही बोलायचं ते फारच कमी आहे. आज दादा ते पांदन रस्ते, लाडक्या बहिणीची योजना जे काही केलं ते खूप आहे आमच्यासाठी. आज आम्हाला चूल आणि मूल याविषयी फक्त चूल आणि मूल घरातच राहत होतं. आज आम्ही दादामुळे बाहेर निघालो. जसं बचत गटाच्या महिला, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर यांना सगळ्या संधी देऊन, त्यांना सगळ्या फॅसिलिटी देऊन आम्ही सगळं बाहेर निघालो.
बस झालं, 5 मिनिट राहिले आता, जास्त गर्दी नाही, एवढं गडबड करू नका.
त्या बचत गटाच्या माध्यमातून, त्या महिलांच्या माध्यमातून आम्ही खूप सक्षम झालो आणि आमच्या दादांनी आमच्यासाठी लाडकी बहीण योजना काढलेली आहे.
सर्व महिलांना विनंती आहे, आपण गर्दी केली तर आपल्यालाच वेळ लागणार आहे. जसं जसं पाठीमागे जर आपण सरळ आतापर्यंत लाईन लावली असती तर महिला झाल्या नसत्या.
ते तर एवढी चांगली आहे, स्वतःचा लाडका भाऊ देऊ शकत नाही, पण एवढं आमच्या दादांनी आमच्यासाठी केलेलं आहे. 3000 रुपये म्हणजे आम्हाला खूप 3 कोटी सारखे झालेले आहे, कारण स्वतःचा भाऊ वेळेवर विचारत नाही, पण आमच्या दादांनी आमच्यासाठी ही लाडकी योजना तयार केलेली आहे. आणि तसेच गावातील प्रत्येक पांदन रस्ते आणि रोडची कामं सगळे दादांनी केलेले आहे.
त्या ठिकाणी कोणी या मार्गाने जात आहे, थोडा सागर भाऊ येऊ द्या ना काही महिलांना.
दादाचं म्हणावं तेवढं कौतुक खूप कमी आहे आणि दादा आमच्या पाठीशी खंबीरपणे उभे राहील हेच अपेक्षा करून आम्ही खूप महिला पुढे जात आहोत दादा.
बस 5 मिनिट राहिले, जास्त गडबड करू नका.
नमस्कार, माझं नाव पुष्पा आडे, मी देवगाव येथील रहिवासी आहे. जसं आज देवगाव इथे रक्षाबंधन हा कार्यक्रम प्रतापदादांनी आयोजित केला, त्याच्यानंतर सगळ्या महिलांनी इथे रक्षाबंधन हे केलं आणि लाडकी बहीण जी योजना काढलेली आहे त्याच्यामध्ये बऱ्याचशा महिलांना काही बऱ्याचशा अडचणी येत होत्या आणि विधानसभेमध्ये प्रतापदादांनी तिथे जाऊन काही डॉक्युमेंट्स त्यांचे कमी केले आणि त्याच्यानंतर त्यांनी बरीचशी मदत केली. घरोघरी जाऊन सर्व म्हणजे त्यांनी एक टीम बोलवली, घरोघरी जाऊन त्यांनी सर्वे केला आणि लाडकी बहीण योजनेचे केले. आज प्रतापदादा सर्व महिलांच्या पाठीशी खंबीरपणे उभे आहे. असा कोणतेही नेता नाही जो प्रतापदादा इतकं काम केलेलं आहे. आणि प्रतापदादांनी बऱ्याचशा महिलांना जसं बचत गटांसाठी बरंचसं काम केलेलं आहे. ते मुंबईपर्यंत गेलेले आहे, मोर्चामध्ये गेले आणि.